बघा, अशोकच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट ही त्याच्या 10 वर्षानंतरच्या वयाच्या दुपटीपेक्षा 10ने कमी आहे, तर त्याचे 10 वर्षानंतरचे वय किती? <laughs> प्रश्न समजून सांगा सर. लक्ष द्या लेकरांनो, या अशोकचं, लेकरांनो लक्ष द्या, आजच वय उदाहरणार्थ यक्स, अशोकच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट. अशोकचं आजचं वय यक्स, मनाशी प्रश्न, अशोकचं 10 वर्षापूर्वीचं वय, अशोकचं 10 वर्षापूर्वीच वय किती हा प्रश्न, त्याचं उत्तर यक्स वजा 10, 10 वर्ष मागं जा. अशोकच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट, आता या 10 वर्षापूर्वीचं वय त्याचं एक्स वजा 10, या वयाची तिप्पट म्हणजे काय? या वयाची किंवा अशोकच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट, वयाची काय तिप्पट किती हो? तर इथं 3 कंसाबाहेर आणि त्याचं 10 वर्षापूर्वीचं समीकरण स्वरूप वय. लक्ष द्या, तुम्हाला समजाव चांगल्या पद्धतीनं म्हणून थोडासा वेळ लक्ष द्या. आता 10 वर्षानंतरच्या वयाच्या दुपटीपेक्षा, आता अशोकचं 10 वर्षानंतरचं वय किती? त्याचं जर आजचं वय एक्स आहे, इथं मांडा ते अशोकचं 10 वर्षानंतरचं वय, अशोकचं 10 वर्षानंतरचं वय किती? आजचं एक्स, तर 10 वर्षानंतरचं त्याचं वय असणार, 10 वर्ष वाढवा, एक्स अधिक 10. ओके, आता 10 वर्षानंतरच्या वयाची दुप्पट मांडा इथं अशोकच्या, बघा इथं गणित काय म्हणते, 10 वर्षानंतरच्या वयाच्या दुपटीपेक्षा, म्हणजे अशोकच्या 10 वर्षानंतरच्या वयाची दुप्पट, अशोकच्या वयाच्या वयाच्या 10 वर्षानंतरच्या वयाची दुप्पट असा प्रश्न. अशोकचं 10 वर्षानंतरचं वय हे यक्स अधिक 10, यक्स अधिक 10 आणि या वयाची दुप्पट म्हणून कंसाबाहेर 2. हे सगळे वर्णन समीकरणबद्ध केले. आता बघा, अशोकच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाची तिप्पट कोणती? ही मांडा इथं 3 कंसामध्ये यक्स वजा 10, इथं बराबर चिन्ह, ही त्याच्या 10 वर्षानंतरच्या वयाच्या दुपटीपेक्षा. आता 10 वर्षानंतरच्या वयाची दुप्पट कोणती? ही 2 कंसामध्ये यक्स अधिक 10, या दुपटीपेक्षा 10ने कमी म्हणून इथं वजा 10, 10ने कमी म्हणजे वजा 10. ओके, आता हे 3 कंसातील पदाला 2 कंसातील पदाला गुणिला गुणाकार करून घ्या. 3 यक्स वजा 3 10 30, 2 यक्स अधिक 10 2 20, समोर वजा 10. लेकरांनो लक्ष द्या, 3 यक्स वजा 30 बराबर 2 यक्स अधिक 20 वजा 10, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह, अर्थात ही गोळाबेरीज अधिक 10, 20 मधून 10 गेले 10, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोरचं चिन्ह. आता लेकरांनो हे 2 एक्स 3 एक्स कडे येताना वजा स्वरूपात, तर या 10 कडे जाताना हे 30 अधिक स्वरूपात मांडावे लागतात. ही वजाबाकी यक्स सर, ही बेरीज 40. हे त्याचं आजचं वय, अशोकचं आजचं वय किती हो? 40 वर्ष. प्रश्न विचारला त्याचं 10 वर्षानंतरचं वय, अशोक मामाचं, अशोकचं 10 वर्षानंतरचं वय किती हा प्रश्न, त्याचं उत्तर आजचं वय 40, 10 वर्षानंतरचं म्हणून 10 वर्ष मिळवा, 50 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो प्रश्नकर्ते विद्यार्थ्यांनी पर्याय दर्शवले नव्हते. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.